बसली का मायो? कसलं आहेत भुईला लोळायलेत का नाही दिदे?
ते ते ते
भुईला लोळायत का नाही भुईला?
काटाच
हा
काटाच बघते.
पिकल्यावर खायला असत, असे नसते तर.
नाही आ
चल आवतावर हो म्हणा, चल आवतावर.
काय
तू म्हणलीस की पप्पा मेले आवतावर येते.
मला नाही येत,
चल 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 तिकडे घेते फाट्याला अडक. चल ते चावी टाक त्याच्यामध्ये.
नाही येत मला, मी पडायची उग.
येत येत चल. किती आले ते घोसाची घोस पिक्चर मध्ये बघत होता तसलेच घोस आहेत गे तिथे, हे का नाही?
हाताला येत नाहीत ना.
हाताला येत नाहीत.
कुठं अडकू?
ते अडक कुठं तिकडं पलीकडे अडकते, तिकडे ठेवा त्या कळशी पशी ठेवा नेऊन.
अडकू ना.
तर एवढं दहाच मिनिटात घ्यायचं.
दहाच मिनिटात घ्यायचं.
किती राहिली का?
तिकडे राहिले तिथे.
लय येते लय बघू जावं लागते.
चल चल आता लय टाइम राहिला. किती वाजले सांग.
पाच वाजलेत, पाच वाजलेत.
हे फिरणं परवडत नाही बघ ना.
आता बाया लेकीला घेऊन लागलात होय तुम्ही.
चल चल बाई, वजन जास्त आहे बाई.
हो पर वळवा की
म्या वळवायचं असते का?
मला सगळे उसा फिसा काढून उपटून टाकू.
मग कोण वळीन, कोण वळीन? हाय
जण आऊट करून वळवावं लागते.
अगं मग आवत कडे वळावं लागते.
होय मम्मी माती लय
आवत करे कोण आहे?
आऊट करी दीदी
मस्त,
ते काय म्हणाले त्या वहिनी काय म्हणालेत बघा.
माती लय मस्त लागायला लागली.
काय म्हणतात? हा या सरजी
हा
काम काय स्व काय काय माझ्या नवऱ्याचं हेट आहे का काय?
आऊट ये ये सरजी सरजी या.
माती भारी हे
बारीक करावं लागतंय बारा महिन्यात काम हे. पाणी नाही गेलं तरी मला ऊस तुटून जाऊ तर शिवाय देता ना.
<laughs> अय, चल दिदी, चल दिदी.
तसं कसं होईल नेमकं काय काय इथं धरून जायचं काय?
हो तिथं धरायचं.
धर लागलं तोंडाला तर दात जाते.
धरायचं नाही, उभं राह. धर लवकर रे रे उभं, तुला धरा येत नाही, पडची नाही.
कोणाच्या तोंड?
धर लवकर धर, चल चल उभं राह.
आम्ही तिथं पडले. नाही पडत, नाही पडत, बरोबर आहे.
धर आता टाईट बैल झालो दोन्ही टाईट धरायची बैल. चल सरजी
मग बाबा की मला उभा तर राहू दे.
सरजी टाईट धरायची.
हा, ऊस पायाखाली आहे बघ, पाला पायाखाली आहे.
अरे राजा चल काय नाही नुसतं उभं राह.
उभं राहिलीस आवाज शिकायचं म्हणलीस ना पप्पा बरोबर?
सरजी जाऊन
जम
आवाज शिकायचं म्हणलीस ना?
जाऊ जाऊ टाईट उभं राहायचं.
<laughs> लय भारी ऍडवाज सरी पडायली ना.
नाही लोक बैल लक्ष द्यायचं.
बैलाकडे लक्ष द्यायचं, बैल कोणकडे चाललाय सरीनं बघायचं.
तरी मोडता ना बाबा,
सरी मोडताना म्हण मालक.
ऊस ऊस काढायचे निघून.
<laughs> सगळं लेकीला शिकवायलेत गाय माय शेतकऱ्याचे काम. होय मालक, हा सगळं शिकवायला तिला.
राजा सरजी सरजी राव ए
सकाळी गाडी उचकिली, आता ही उचकिते.
सकाळा
सकाळची गाडी उचकिली, आता ही उचकिते का?
सकाळ ती गाडी उचकिली, आता ही गाडी उचकितीस जमतया.
नाही
चलो
सर्जे
आकडायचं कोणच्याला आकडायचंय, कोणच्या ढिलं सोडायचंय तिला सांगत आता.
मला बाबा काय म्हणायचं, जाऊ दे ते फक्त पडू नको.
चल.
चल चल
आकडू नको तू त्यांना, त्यांनी चालायचं कसं?
चल बरोबर चांगलं
आणि मी पडल्या मग मी चालू कसं?
तू नाहीच पडत, उभं राहावं लागतं, शिकावं लागतं या.
सर्जे सर्जे
हा कसली लेक मै हाणायला लागली आऊत, असं हवं हाणावं लागतंय. काम म्हणजे कामच. <laughs> लिंबा बसवरच आहे का पुढं आहे अजून?
सर्जे अरे
इथंच आहे का? ठेवा म्हणा.
सर्जे सर्जेराव राज
काय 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 बाबा?
<laughs> उतरा आता खाली.
राज सर्जेराव उतर खाली, उतर खाली. हाय माझ्या राजाकडे उडी, राजाकडे उडी हाय ना, हाय राजाकडे उडी हाय ना, हाय का?
अगं कासरे सोडून कोण द्यायला की धरणार आहे?
हो, आहो थांबणार.
आव शिकणार काय? उड्या हाणून तिकडे पळते काय? पळते कासरे धर, असं धरतेत काय
दे या उडी हाणायची असते.
बघा त्यांना ऊस मोडला.
ते? कास कासरे धरावं लागतात, कासरे धर धर माग आऊत. तिला राहू दे ना उभा मालक, तिला राहू दे ना उभा.
ये
म्या धरलं इकडून सवास.
धर बाई. हो हो तासाला लावून देतो.
हा तासा लावून देतात होय.
चल राज अरे चल राजाला
चांगलं चालायले, चांगलं चालायले, चांगलं यायला बघ इकडे. हा
सर्जे सर्जे
<laughs> काय बाई काय
सर्जे उडी हाणतो.
बाबा एवढं मोठं असतं का?
हा तेवढं मोठं जास्त. चल ए सर्जे
भैया
आकडून धरा नसेल का बाईला ढिलं सोडावं लागत असेल हा?
राज
माती लय जबरदस्त लागेल ना मालक, का तुम्ही दाबायलाच लय?
नाही वजन अरे वजन कमी पण सर्जे
शिकली माझी लेक बी आता. आव शिकली म्हणलं माझी लेक बी, शिकली माझी लेक बी. तर तर वाजायला लागले ना ते ऊसाचं हे ग जारवा.
गारवलंय होता ना.
हो तर तर वाजायला ग.
सर्जे
राजा,
दे ना
एकड वज देऊ नको बाय.
अहो एकच नाही दोन्हीकडे ठेवलाय ना बरं.
दे हो.
कुंकड बैल करायला, कुंकड चाललाय, तिला सांगायचं जा ना मालक.
आता मला काय दिसायला म्हणे पुढे.
गाडीचं कसं सांगायला तुम्ही?
दे सर्जे
मोडते बघ ह्यांचे बिचाऱ्यांना उभे ते.
नाहीत मोडात.
सर्जे पायावर चालवावं लागेल.
पायावर कालवा लागत असतं, इकडून इकडं इकडून इकडं आऊत कालवा लागत असतं या.
दे ना राज सर्जे राजे राजा जय सर्जे राज ये दे
किती उशिरा रानात आला होतात ना मला तुम्ही? हा
आला तर
मग खांदा चालू केलाय तर काय झालं?
जय सर्जे
आम्ही इकडं तुम्ही तिकडं.
खांदा चालू केलं तर गेला तिकडे.
म्हणा रानात येणार होता तुम्ही दोघंचे दोघं बी.
हा, चल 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 फिरते चल.
ऐ रे.
रानातच आलतो तर आई,
काय रानात आलतो आणि काय आलतो.
या वाटाने येईल होतो.
आहे.
हा नको बाई तोडू.
नाही तुम्हीच मोड नका काय काय मिरच्या झाड मोडू नका.
हम्म.
बाईनी तर कारणात गेलं होतं ना, मोडा का काय तुम्ही?
निघलं.
पोरं आले नव्हते लवकर म्हणून त्यांनी काम सुरू केलं. आता आलेत पोरं, ते गेले त्यांच्या कामाला. पोरगी बसली इथं.
दांड राहतात काय ते बैलाच्या ह्याने.
कसा बसला हे म्हणला मी रानात चाललो आहे, या निवांत.
मी रा मी राना
ह्याच्या जीवावर आम्ही राहिलो तिकडं तसंच.
आणि दांड दांडच मोडून हे कुठं कुठं हे हाय तर
कसले पाखरं लागलेत कालवा करा हे.
मी रानातच आलतो र,
हे लावलं भेंड्या ते लावून घेऊ.
हा
पण तिथं जेसीबी ने खांदाय सुरू, त्यामुळे येडा हाणावं लागला.
भेंड्या कुठं? त्या
हो हो हो.
ती का ती का निगडीन ती का तुमची?
भेंड्या थोड्याच आहे का?
हा हो ती का नाही लावता.
त्या भेंड्याच आहेत.
ते कोणत्या बुडाला चिटकले बघ ना खाली, ते भुईला बसले तर खाली.
हम्म.
सोपा नाही का?
शेतकरी माणसाला काय म्हणतात ते, पहिलं काय मला म्हणायचं सांगत होतं, लहान होतात का नाही आम्ही तर लांबवर झाडावर उच्च येंगून झाडावरून आंबे काढायचे आम्ही. आणि आता बघा बसून आंबे अशी तोडायची वारी आहे. पौरी नाही कुणाला म्हणायचं नाही आंबा उतरा या काय म्हणून. पण हे आंबे आपले नाहीत बरं का, ह्या नानीच्या न्यायचे तेव्हा का ह्या नानी इकडे, नानी इकडे बघा, ह्या शेतकरी नाही तर ह्या शेतकरी नानी बघा इकडं. आणि तुम्ही ते कशा हे कशाला घ्यायला लागलात गळालेले आंबे? अहो माय नाचलेले आहेत, दुखणं फिकणं आणता लेकराला.
नाही
कसं का?
मग
नानी नानी
हा हा बोला.
हे बघा आता इथं वळवीताना पडत आहेत बघा आंबे आता.
ते खालचे चवळीचे शेंगाच येलं उपटून घ्या बघा.
अयो नका मला तिथं राहू दे ना, उगा जाईल लेकराला खायला.
जय अहो आवताना निघून जाते ना बघा, मी बोलून देणार नाही नानी. ठीक आहे का
निघू द्या
काय रे थोडस हे रान मोकळं झाले तर राहू
नाही
ते निघते तर निघू द्या.
द्या, आंबे तोडू नका वय, पडू देऊ नका, गळू देऊ नका,
खाली कडीला
एखादा पडत असतो शेंगाला.
नाही पडू देऊ नका वय,
कडीला कडीला खाली गेला बी ते मुलं खासाठी लावून देतो.
पडू देऊ नका, पडू देऊ नका.
तसं नाही, मला म्हणत होते काका म्हणून म्हणतो.
बरं सांगते तुम्हाला खाली कडी जायचं थोडं थोडं घालून द्यायचं असं कडी जायचं काय बा बांधत असल्यावर तर
तुमच्या मनानं पुन्हा का तुम्ही म्हणता ना इथं रान राहिलं आणि आता आम्हाला वाढावंच लागतंय मग गडीत लागतंय असं म्हणता म्हणून
मला फिरताना तर मै चप्पल घातली बा.
खाली खाल्ल्या कडीला तिथं कुठं जाय जोडायची गरज आहे सांगा तुम्ही मला.
नाही वाढत नाही,
चप्पल फाटली माझी होती.
हा मग
वळताना हे होताना हे होतं म्हणून
हो तर ह्याने मोडे उसत मोडू मोडे तर पण ते मुदाम खासाठी जाऊ दे तिथे.
बरं बरं राहू द्या राहू द्या, काय अडचण
हो अहो आता आता मोड्याशी राहत असतं का मग? आता काय म्हणतो जनावर आहे ते मुक खाल्ल्याशी मोड्याशी.
नाही ते
हा हो ते का दान निघायचं का मग असं मोडायचं सांगा तुम्ही मला.
मग जमतं, काय अडचण नाही. काका म्हणत होते विचारा,
हा विचारा नाही म्हणून नका मोडू ते राहू द्या तसे.
राहू द्या राहू द्या मग काय नाही.
काय म्हणून खासाठी राहू दे चौजी
काहीतरी
ते चवळीचे येलाचे ताट वाही खाली
सांगा खाली लावू दे चौजी दोन चार गेलं
हा
वळताना अडकत ते मोडून येते तुटून येते, त्याच्यामुळे म्हणत होते आपण बारा उपटूनच घ्या म्हणले ते.
खाल्ल्या खाली कुणी असं
नका नका उपटू नका, राहू द्या, जसं येईन तसं येईन.
हो मग तेच नाही अरे त्याला शेंगा पण हे नेतात कोणी बी
तेवढ्या चार खेळ शेंगा यायला तर आल्या नाही तर त्या नाणीचा जीव गुततो, जाऊ द्या तिकडं.
ये
खुरपणार नाही हे पण ज्ञान येते ते येते.
नाही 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 हो, नाही उपटीत, राहू द्या तिकडे, जाऊ द्या, उपटू
हो खाल्ल्या कडीला.
तिकडून एवढ्या दाडाच्या कडे कुठं असं म्हणजे मग हे झालं असं, हे कसं दाडात केलं उपटी जाते कसं.
का मालक?
हो होत.
आता इकडे ते उपटूनच नाही, दांड आहे म्हणल्यावर इकडून
हो, म्हणजे दाड उपटत आहे मग, पण असं राहत आहे ना खुद्यावर.
अजून टोबायचं नाही. लय लय मोठं लय ऊस दिव लय दिवस लागत ऊस यायला.
हो काय माय उशी यायला नाही ना.
पावसाळ्यामध्ये खायला येतं आता ठोबल्यावर.
ते काय आल्या पण तिथं खाडा नेले असतील कुणी खुद्यात का नाही.
आल्यात का खायला खाली?
हा? आता घरी काम आहे बघ सध्या मला.
जावं लागतं काय खाली चक्कर माराय मग?
हा.
खाली चक्कर मारायला जावं लागतं काय की मग?
आणि जा.
किती लांब आहे आता?
खाल्ल्या कडे एकदम लोकरी तिकडून दाम खाली या देवा खाली नाही, त्या दाम खाली लोकरीच्या कडीला तिकडं.
तिथं लिंबापाशी का लांब खाली? तिकडं तिकडं कोण चाललंय मग?
हा. तिकडे आहे ते असं अर्धा जाणार भाग तेच म्हणतात ना मी तुला म्हणा उपटून.
हम्म.